काल Aaditya Thackeray पालिकेमध्ये आयुक्तांसोबत बैठकीला गेले होते, अनेक प्रश्न घेऊन गेले होते, अनेक नागरिकांना देखील घेऊन गेले होते. सुरुवातीला तुम्ही वारंवार टीका करत होतात की गेल्या 3.5-4 वर्ष आदित्य ठाकरेंना मतदारसंघ दिसला नव्हता आणि आता ते मतदारसंघातील विषय घेऊन जे आहे ते पालिकेकडे जात आहेत. काय आपल्या यावरती म्हणणं आहे?
मला वाटतं एक नाटक आलेलं मराठीमध्ये, नाटकाचं नाव होतं झोपी गेलेला जागा झाला. आता 4.5 वर्षानंतर जाग आली. इतक्या दिवसात कुठली बैठक त्यांनी पालिकेमध्ये घेतली, कुठल्या प्रश्नांवर घेतली? बरं, आताही बैठका घेतात कशावर? सकाळ सकाळी म्हाडामध्ये पण त्यांनी बैठक घेतली, कशावर घेतली? तर त्या ज्या चाळी आहेत लोअर परळच्या, त्याची डेव्हलपमेंट व्हावी. बिल्डर कोण? यांचाच मित्र. म्हणजे त्याच्यात पण स्वार्थ की बाबा माझा बिल्डर इथे आला पाहिजे. मग जर त्याचा बरं त्या चाळींचा जर विकास करायचा होता तुम्हाला, काल त्यांनी मालकांना 79A ची नोटीस द्यावी म्हणून मागणी केली म्हाडाच्या विपिनकडे. मग इतके दिवस तुम्ही का नाही केली मागणी? आता 4.5 वर्षानंतर तुम्हाला का जाग आली? कारण तुमची झोप उडालेली आहे, त्यामुळे ती जाग आली. बरं, म्हणायचं काय, माझ्यासमोर मला वाटलं माझ्यासमोर जो बायडन उभा राहणार, तुम्ही काय डोनाल्ड ट्रम्प आहात की तुमच्यासमोर जो बायडन उभा राहिला? काही बोलायचं, कारण प्रश्नांची उत्तरं नाही. गेल्या 4.5 वर्षात विधानसभेमध्ये वरळीच्या कुठल्या प्रश्नांवर आदित्य ठाकरेंनी प्रश्न विचारला मला सांगा, रेकॉर्ड काढून बघा, ते तो ऑन रेकॉर्ड असेल ना. वरळीच्या कुठल्या प्रश्नांवर तुम्ही प्रश्न विचारले? वरळीतल्या कुठल्या प्रश्नांवर चर्चा विधानसभेत घडवून आणली? पोलिसांच्या मुद्द्यावर आणलीत का? त्यांच्या घरांच्या मुद्द्यांवर आणलीत का नाही? त्यांच्या जी भाडेवाढ होती त्या मुद्द्यांवर आणलीत का नाही? आता परवा आम्ही लोअर परळ ब्रिजवर आंदोलन केल्यावर काल तुम्हाला तो विषय आयुक्तांकडे घ्यावा लागला. इतके दिवस का झोपला होता तुम्ही? त्यामुळे एका ठिकाणी म्हणायचं आम्ही मनसेला महत्व देत नाही आणि जे विषय मनसे घेते त्याच विषयावर आमच्या पाठीपाठी फिरायचं, ही त्यांची मोडस ऑपरेंडी आहे.
5 वर्षात पक्ष झोपला होता, तो आता निवडणुकीला येऊन उठलेला आहे.
तुम्ही 4.5 वर्ष झोपला होता, आज तुम्हाला जाग आली जेव्हा आम्ही हे सगळं करतोय लोकांच्या प्रश्नांमध्ये. बरं, काल विचारलं कोविडच्या वेळेला कुठे होते तुम्ही? कुठे होतात कोविडच्या वेळेला? हॉस्पिटलची बिलं कोणी कमी केली लोकांची? मनसेने केली. लोकांना जागा मिळत नव्हते हॉस्पिटलमध्ये, जागा कोणी मिळवून दिल्या? मनसेने दिल्या. तेव्हा तुम्ही कोविडच्या काळात बॉडी बॅगचा घोटाळा करून त्याचे पैसे खात होतात ना, त्यावेळेला मनसे लोकांना मदत करत होती. त्यांना आठवत नसेल तर राज साहेबांच्या घरी अनेक कोविडच्या वेळेला लोक त्यांना येऊन भेटत होते आणि त्यांच्या समस्या सांगत होते जेव्हा वर्षाचे दरवाजे बंद होते. त्यामुळे या असल्या फालतू गोष्टी त्यांनी बोलू नये. जनता सुज्ञ आहे आणि वरळीच्याच लोकांना तुम्ही महत्व दिलं.